हा आमच्या भाऊ बहिणींना. तर भाऊ बहिणींना तुम्हाला सांगतो, आता तुम्ही व्हिडिओ बघितला तर असेल मोठ्या भावाचा, ते माझ्याबरोबर कसा वागतो, कसा बोलतो, कसं व्यवहार करतो, कसं काय करतो, ते काय तुम्हाला काय माहिती नाही भाऊ बहिणींनो. तर तुम्ही काय म्हणणार आहे, आवीच्या आवी असं तसं करतो या. तर भाऊ बहिणींनो, त्यावेळेस आई आई गेली आणि शेवट क्षणी ते म्हणला होता आईला की तू आवीची काही काळजी करू नको, मी आईला चांगलं सांभाळेल. भाऊ बहिणींनो, मग त्यातनं आईनं जीव त्यातनं बघा आईनं जीव सोडला. भाऊ बहिणींनो, आता हे कसं माझ्याबरोबर वागतोय, कसा बोलतोय, कसा व्यवहार करतोय, आता ते काय बघा आहे का भाऊ बहिणींनो. तर भाऊ आता मस्त मला माहिती आहे भाऊ बहिणींनो, आता तिकडं तर आता कामाला गेलेला आहे, तर मला बी कळतं या रात्र कामाला गेला आहे भाऊ बहिणींनो. आज आता जेवण म्हणून ते आलता. भाऊ बहिणींनो, आता मी घरी म्हणजे गरज बसावं का, आता मला म्हणजे एवढं घर करमत नाही. तर कसं आहे आता त्याला आहे ते लेकरं म्हणजे लेकरं बाळ मायरो आहे, बारकं बाळ आहे भाऊ बहिणींनो. आता भाऊ याने असलं बोलल्यावर याला काय बोलायचं बी. तर भाऊ बहिणींनो, माझं कायचं काढतो या, पैसे काढतोय, कामाचा काढतो या, परत त्याला बायकोचं काढतोय, म्हणतोय याला डेकडेक लागतं खायला, रोडण्याला लोद्या, असं असं मला ते शब्द वापरतोय भाऊ बहिणींनो. तर असला बोलतोय बघा भाऊ बहिणींनो मला. त्यापेक्षा मला असं वाटतं भाऊ बहिणींनो की जगून तरी आपला काय फायदा आहे भाऊ बहिणींनो. आपलं आयुष्यातनं गेलेलं बरं नाही होय, आयुष्यामधनं उठायचं.
कुठलं बाबा भावा बहिणींना भावाला समजावून सांगतो, बाबा असं कर तसं कर. आता मान्य भावा बहिणींना जातो कामाला, कामाला जातो त्याच्याबरोबर गोटा बांधतो हे करतोय. भावा बहिणींना तुम्हाला सांगतो, आता याचं काम बाबा म्हणजे याचं काम आहे का नाही तेवढं मला काही जमत नाही भाऊ बहीण असले कामं जमतं ते बरं का. काय होतं माझं पेड आहे का नाही पेड भावा बहिणींनो, म्हणजे आपण सुतुळा ते त्यांचं कसं शेवाळा लावलं की लगेच ते छोटा असतो कागद, त्याला ते कुंडाळला की ते ह्याला काड्याला म्हणजे डाळिंबाची बागा असते भावा बहिणींनो, त्याला सवळून काप घेऊन शेवळ लावून ते बांधते ती गोटे, त्याला त्याला म्हणतात गोटे भावा बहिणींनो. मग ते गोटे तसे जमते बरं मला बांधायला. पण भावा बहिणींनो तुम्हाला सांगतो, आता ह्याने नीट सांगावं का नाही भावा बहिणींनो, तुम्हाला सांगतो म्हणजे असं कुठलं काम सांगा व्यवस्थित नाही, म्हणजे नीट सांगायचं नाही शिकवायचं. भावा बहिणींनो दडादड शिव देतोय, दड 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 शिव देतोय ते मला. नुसता बैल आहे, नुसत्याला काय तर याला नुसतं याला आहे तर खायला पाहिजे. भावा बहिणींनो मला मला कळत आहे त्याच्यात मी खातोय ती. तुम्हाला सांगतो भावा बहिणींनो, आता गाड्याचा हप्ता होता नागला बाहेर, हप्ता काल भरला गाडीचा. तर भाऊ हप्ता होता म्हणल्यावर मग पगार काय लय नव्हते आले माझ्या कामाचे. तिथं मी कामाला गेलेलो कुठे बांधायला इथं शेटपळला भावा बहिणीनो, त्यातले 1200 रुपये का पगार आले ते. भाऊ आता भाऊ बहिणींना म्हणतात मी हप्ता साठी ते ठेवलं पैसं, आणि अजून होतं म्हणजे पैसं होतं तसं गाड्याचा हप्ता पुरतं भाऊ बहिणीनं पैसं मी करून ठेवलं होतं. मला मान्य भाऊ बहिणीनं ते म्हणतोय कुठं जाऊ नको, आपलं घरी थांबत जा, हे करत जा. भाऊ बहिणी मी इथनं कुठं हलतच नाही. आणि काय म्हणतो या आहे म्हणजे 11 11 12 12 वाजता घरी येतोय ह्यो. इथं माझी बायको इकडेच आहे. भाऊ तुम्हाला सांगतो आता ते का नाही, आता त्यातलं बी काय मला बोलायचं नाही बरं का भाऊ बहिणींनो. पण कसं आता ते 7 वाजता ते काय करतात त्या 7 वाजताचं म्हणजे जेवण खावण म्हणजे असं म्हणजे काय भाऊ बहिणींनो, आता ह्याच्या घरात काय नाही, माझ्या बी घरात काय नाही भाऊ बहिणींनो. म्हणजे तुम्हाला सांगतो त्यातनं मी तर ते जेवले 7 वाजता ते लावतात, दरवाजा लावतात ते. आणि दरवाजा लावून, दरवाजा लावला की भाऊ बहिणींनो, दरवाजा लावला की ते आतनं लावतात कडं झोपतात ते भाऊ बहिणींनो. झोपतात ते. म्हणजे ते सांगून त्यांना गेलता वाटत जातं ना, हे हे म्हणजे कुठं करा ना असला नसला कुठं गेला, तुम्ही आपलं जेवण खाऊन झोपायचं, त्याची वाट बघायची नाही. तर जाऊ तर भाऊ बहिणींनो, मग मला त्याविषयी बी काय नाही बोलायचं. भाऊ पण तुम्हाला सांगतो, कुठला बी भाऊ आपलं खाल्लं पिल्लाला काढल का? आणि असं म्हणजे नीट आता न्यायचंच काम आहे भाऊ भाऊ बहिणींनो. आता आईच्या माघारी ह्याच्या जबाबदारी आहे. मी भाऊ बहिणींनो, मी असं म्हणत नाही ह्याने मला फुकट घालावं म्हणून. आता भाऊ बहीण, आता मी कामाला गेला, मी याला काय देईल का नाही पैसा पाणी, याला देईल का नाही मी? कर्ज का नसलं असलं आणेल का नाही मी? त्यांनी नीट नीट सांगावं भाऊ बहिणींनो. कुठलं बी बोलणारा तुम्हाला सांगतो भाऊ बहिणींनो, हे असलं बोलायचं म्हणल्यावर, शिवाय देऊन बोलायचं म्हणल्यावर ते भाऊ ते जीवाला लागतं भाऊ बहिणींनो, ते जीवाला लागतं जीवाला. तुम्हाला सांगतो भाऊ बहिणींनो, ते मागापासून ते बोलत होता. म्हणजे मी सस्याला म्हणलं, मी म्हणलो की म्हणलं हे बघा, हे म्हणलं कसं बोलतोय मला ह्यो. म्हणजे समजे होते भाऊ बहीण, आका होती, परत आई होती, आजी होती आमची जेवायला आलेली, अजून वहिनी होत्या, हे होत्या भाऊ बहिणींनो. मग त्यांच्या पुढं त्यांनी माझं वजन काढलं, 100 किती म्हणला, 120 का किती किलोचं मला रेड आहे ह्यो, 120 का किती. तर भाऊ बहिणींनो, ह्याचे काय म्हणजे कारण आहे माझं वजन काढण्याची. आणि काय म्हणतोय भाऊ बहिणींनो अजून म्हणतो, याला बायको याला कोण द्यायचं आहे, बायको कोण द्यायचं आहे? त्याला म्हणलं लका नका लका तू तू विषय काढू बायकोचा याचा. बघितलं म्हणलं माझी मी नसं म्हणलं मी असं माझी मी असं राहील. काय म्हणतोय मला, जा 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 म्हणतोय, तिकडचं बघ जा, तू तुझं तू बघ जा म्हणतोय. आणि त्याला म्हटलं मग हे ते कोण तू तू असं बोलतो म्हणलं, लगेच तू बोलतो म्हणलं, बोलून दाखवतो खाल्ली पेललेलं. तर तर त्याला म्हणलं मग तू तू मग मला काय सांभाळायचं आहे? तर काय म्हणतोय ते भावा बहिणीनं, म्हणतोय ती तर माझ्या लय तुझं मला ते होतं या सांभाळायला, तुला सांभाळायला. तर बाबा येत ना पुढं आता मला कळलंय. आता मी ह्यांच्या इकडे मी जातोय कशाला भावा बहिणींनो. आता मला नाही जमत बरं का मी स्वयंपाकी, पण तुम्हाला सांगतो भावा बहिणींनो, पण तरी बी आपलं मी प्रयत्न करेल कसं का होईना बा शिजवेल खाईल, जायला माझे मी कामाला, गाड्याचा हप्ता देईल. तर काय बाबा बहिणींनो, समजा कोण आता मी एकटा पडलोय म्हणल्यावर काय समजा परपंच आहे इथं, बहिणाला भावाला परपंच आहे, माझं काय भावा बहिणींनो चालतं आपलं देवाच्या देवाच्या दयाने ते बी नाही बघावलं, मोडला परपंच माझा. भाऊ बहिणींनो अजून काय म्हणतोय, एवढं काय मोठं तेव्हा ते ते ठेवून गेली तेव्हा सांभाळायला, म्हणजे मला सांभाळायला. म्हणजे भाऊ बहिणींनो माझ्यासाठी आईबापांनी म्हणजे प्रॉपर्टी ठेवायची होती कमवून, प्रॉपर्टी जायदाद ही म्हणजे ह्यानं मला सांभाळलं असतं. वा रे वा भाऊ, असं वाटतं भावा बहिणींनो, असला भाऊ जर नशिबात नसताना लय बरं झालं असतं भावा बहिणींनो. बाबा नाही कशी का असना बरं का, तुम्हाला सांगतो, आई कशी का असना, दोघांची भांडणं का होईना आमच्या दोघांची, ते लय जीव लावायची मला, लय जीव लावायची. आता कोण नाही जीव लावायला, नीट बोलायला कोण नाही. मी कुठं का असना भावा बहिणींनो, मला हुडकत हुडकायची कुठे बी यायची, ते ते देवळाचं असू द्या, असं कुठं बसलेलं असू द्या, त्याच्या त्याला म्हणायची, माझा आई दसला का तुम्हाला, माझा आई तुम्हाला दसला का? ते माझ्या ना आमच्याकडं नाही आला. असं कुठं मी बसायला जायचं बाबा बहिणींनो, हे मागं मागं यायची बघाय मला कुठं आहे कुठं नाही, लय जीव होता.
पण काय नाही भावा बहिणींनो. आता बी माझ्या जास्त टाइम कुठं जर गेलो तरी असतो, तिथं नव्हतो थांबलो मी. भाऊ माझ्या जिंदगीत पहिल्यांदा बघतोय असला भाऊ. वचन दिलं ह्यांनी, वचन दिलं या मोठं, त्याला सांभाळेल म्हणून. मी असं पण नाही भाऊ बनवतो, त्यांचं आयतं खात पण नाही मी, काहीच नाही भाऊ बनवून. त्या दिवशी इकडं आका आलते तवा आकानं मी आणला होता थोडा थोडा बाजार. ते म्हणले होते इथं संपते मी तुझे पैसे. ते पण ते म्हणले कोण नाही तुला. जाऊ द्या म्हणलं आहे आईचं, आईच्या माघारी. आईच्या माघारी आहे म्हणलं आधार कुणाचा तरी. तिला तसं झालं भाऊ बहिणीनं, त्याच्या डोक्यावर झाला मानसिक तणाव. तिकडे गेलो. आज काय म्हणतोय ह्यो, एवढा असं टाइम केलं आणि ह्यानं काय केलं यासाठी? भावा बहिणींनो, आई जेव्हा त्यावेळेस आई नुसतं पाय पाय, म्हणजे नुसतं आई नुसतं पाय पाय करायची, माझा पाय पाय पाय. तिला मी कुठे कुठे तिला दगडात नेलंय माझे मला माहिती आहे भावा बहिणींनो. आणि का सांगतोय म्हणा तो जायचं कामाला, निघून जायचं कामाला. ह्यानं घातलं कानाड, त्यानं घातलं. आठ सांगतो या आईचं करतो का? समजा भाऊ बनवून एकटा पडलोय मी आता, कोणाचा आधार नाही, काय नाही, काय नाही. बिचारा असलं असलं बोलतं ते मला कुत्र्यामध्ये बोलते ते. त्यापेक्षा जीवन नसलेलं बरं आहे की माझं. माझं काय तर जुगून फायदा आहे कोणाला काय ना भावा बहिणींनो.
तेवढं आम्ही इथं गरज नसेल का नाही तेवढं याला बरं वाटतंय भाऊ बहिणींनो. यातून थांबलोच नसतो मी. तर का बाबा काय असते ना आतापर्यंत कुठं बी गेलो असतो, कुठं बी. त्याला पाहिजे होतं जायदाद, पैसा पाणी मोठा आई बापाने ठेवला असतं कमवून पाहिजे होता, म्हणजे ह्यानं सांभाळलं असतं मला. भाऊ बहिण लोकांचे लोकांचा भाऊ बघा, त्यांना किती जीव त्यांना जीव लावतात त्यांना भावाला. मला माझा भाऊ भाऊ बहिणींना माझा भाऊ का नाही जगात म्हणजे समजायचं वेगळा असं भाऊ मला भेटला भाऊ बहिणींना. का चुकलं होतं काय माहिती माझं, मी कुठलं मोठं पाप केलं ते मला एवढं पत्न भोगावं लागतं ते. या कुठलं जन्म पाप केलं तर काय माहिती मी कोणाचं काय केलं तर का, त्यामुळे एवढं मला पत्न एवढं लागतं फेडायला. भाऊ पण लोकांचा भाऊ त्यांना ना जमत, त्यांना ते शिकवत येतं आहे, नीट सांगतात, समजून सांगतात आहे असं म्हणजे बाबा असं कर तसं कर, हे केलं नाही होतं ते केलं ते होतं आहे. तर बाबांना दिमागात बसतं ते, पण असं शिव्या गाळी देऊन दिमागात बसल का उलटं जे जास्त होईल बाबा बहिणीनं. तर मला माहिती आहे मला माझे काम होतं, पण काय होतं भाऊ बहिणीनं माझे हात चालाकी एवढे जमत नाही मला. काय म्हणणार, अरे पटा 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 कर की काम, का नुसतं बसतो या नुसत्याला आता नुसत्याला खाया पाहिजे. भाऊ बहिणीनं आता बायकोचं बी माझ्या काढतोय आईच, आता आईचं बी आता भाऊ बहिणीनं मागाशी काय म्हणला, आता एवढं आता एवढं करून मग काय म्हणजे काय ते झालं, आता आई का माघारायची का बाबून, त्याची काय माघारी येण्यासाठी गेली का, तर आई काय निघून गेली या मला एकट्याला सोडून, मला ह्यांच्यात ठेवलं, ह्यांच्यात कशाला ठेवलं मला बिनवत जायला घेऊन तुझ्यासोबत.
भाऊ बहिणींनो, लपाटावाने बोलते ती. तर काय बसतो, जाऊ द्या म्हणतोय आपलं. काय नको बोलायला, असं द्या. आहे मोठा भाऊ आपला, बोलतोय बोलू द्या. भाऊ बनून एवढे एवढे आबरू खायची का? एवढी एवढे एवढे आबरू खायची असती का गरीब गरीब बघून एखादं? भाऊ बनून मी काय जास्त बोलणार नाही आता. माझ्या आता कशाला त्याच्या घरी खातोय मग मी? मला कळतं की आता माझे मी काय बी आणून खाईल. राहायला विषय त्याच्या बायका पोरांचा, त्यांच्या त्यांच्या ते तिकडं बघतेली. मला काय कोणाचं मला काय घेत देणं देणं नाही भावा बहिणीनं. चला भावा बहिणीनं, जातो घरी. ते बसायला बी काय म्हणजे आता आता एवढं तेवढं तर तिकडं आहे तर आपल्याला बघावंच लागेल. चला.